हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? Welcome back to my channel. आता मी चालले पिऊला आणायला. मग किती धावपळ होती का नाही, सकाळी गेली गाडीनं, पण आता मला आणायला जावं लागत आहे. मधून चालले. ही आहे पोलीस कॉलनी, सगळं रिकामा रिकामा आहे पण इथं. आता वाजलेत पावणे चार. गुड इव्हिनिंग सर्वांना. पाऊस पण थांबलेला आहे, रानातली कामं वगैरे चालू असतील सगळ्यांची, है ना. तर मी आता कपडे वगैरे शिवलंय, परकर पोलकं शिवलं एक. आणि पिवडीच्या मॅडमनी फोन केला होता, वह्या नाही दिलेल्या तिला, चार रिगी वही आणि दोन रिगी वही राहिली. कप्प्याच्याच वह्या असतात ना, जी एक दोन लिहिते ती डबल वही झाली, मग ती वही घेऊन द्यायच्यात आता तिला दोन. आणि मग पलीकडून जाते, पलीकडून रोड भरलेला आहे, तिकडून पण येत आहे. इकडून जरा फ्रेश वाटतं, चांगलं स्वच्छ वाटतं म्हणून इकडून आले. रोड पण आहे टकाटक चालायला, चलत चलत जायला. पिऊला आणायला पप्प्याला कधी कधी पाठवते, कधी कधी मीच जाते, कधी कधी पिऊचे पप्पा जाते. धापा भरल्या माझ्या चलून चलून एवढंच. अरे बापरे, बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. हे बघा आता इथून जाते मी, अशी तुम्हाला दाखवते मी. हे छोटंसं आहे, सगळं गेट लावून बंद केलंय. हे छोटासा दरवाजा, इथूनच जावं लागतंय यावं लागतंय असं. काय मैत्रिणींनो, बघा शाळेत आलोय. अरे खाली कर किती आली का नाही पिऊ आमची? आली आली <laughs> शाळेत. चप्पल आणते बरं, आण आणा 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 लवकर. किती कालवाय बाबा शाळेत, लय कालवाय येत आहे ऐकायला. दप्तर अडकव आता. अभ्यास केला का नाही?
चला
डबा खाल्ला का? खाल्ला? बर, जायचं का मग घरी आता? चला मग मैत्रिणींनो, शाळा सुटली, पिवडी आली आमची घरी आता. आहे का नाही पिवळ? अभ्यास केला का नाही बरं?
केला.
कसा केला अभ्यास?
तसंच.
अगं अभ्यास करत
चड्डी किती खराब झाली.
मग कालच घेतली होती पॅन्ट, तर आज खराब करून टाकली लगेचच, आहे ना? चला आता आपण दोन वह्या घेऊ हिला, आहे का नाही ग?
मॅडमने तुला फोन केलता ना?
हा केलता की वह्यासाठी, वह्याच घेतल्या नाहीत म्हणले, अभ्यास बुडतोय म्हणले, असं बोलत होते त्यांनी.
तू काही
आ जेवलीस का? डबा संपवला का? पाणी सांडलंय का ह्याच्यामध्ये सगळं? थोडंच सांडलंय पाणी, थोडंच.
काय नाही होत, जाऊ दे.
हा
काय नाही होत, जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. चला, चार रेगी दोन रेगी वही सांगितली ना, मग तू साध्या वहीतच लिहायचं होतं. काय होत होतंय तेव्हा त्यावेळेस?
मम्मी, आ- एक अजून एक तसली वही होती ना ती, असं असं या असं ओढलेलं तसलं.
कसली? हा होती होती, एक रेगी होती, एक रेगी.
हा, ती कुठं आहे?
मग त्यात लिहायचं तवर आई एक दोन. मग सीताफळ झाड सीताफळ लागली, सीताफळ झाडाला सीताफळ लागली.
त्यातली हा?
चला आपण आज पाणीपुरी खायला जाऊया जाता जाता.
उई, हो, हो, हो.
गाढव हा पळत पळत गेली का नाही?
घोड्यासारखं वळतात ती.
हीच आहे का? त्या दिवशी आम्ही कप्प्या कप्प्याचीच वही नेली आहो.
हम्म.
आई मैत्रीण, आम्ही वह्या घ्यायला आलोय. सकाळी मॅडमनी फोन केलता हिच्या वह्याच.
मम्मी, मी खुलून माग खुलून बघ.
हा खुलून बघू.
हम्म.
हम्म, आहे दोन रे आणि चार रेगी एक आहे.
दोन रेगीच आहे चार रेगी हो. वरचं कवर सेम आहे फक्त.
कुठल्या तरी आता वर्षात आहे.
अभ्यास राहिला माग तुझा, आहे का नाही? किती झाले पैसे?
साठ.
मम्मी, मम्मी, मम्मी,
पंचवीसला नेले त्या दिवशी आवाज.
नेली का? नाही, पण एकदम नेले असतील.
मम्मी, माझ्या बर्थडे दिवशी ही वाली डॉल घे.
पंचवीस पंचवीस. हा
माझ्या बर्थडे दिवशी ही वाली डॉल घे.
बर बर, घे घे.
व्हॉट्सअप ती ह्याला रील बनवतात का?
नाही, यूट्यूबला आहे.
हा, तेच ना, त्याच्यामुळेच म्हणलं हे चालू.
हां
त्याला ही वाली डॉल आण.
कोणची?
ही वाली.
सगळ्या बाहुल्या पिशवी भरली की ग आणि तर खेळण्यांनी, तरी पण मागती का नाही? हा
अगं मला मला डबली वाली डॉल आहे हा.
डब्ल्यू वाली डॉल आहे.
डॉल नाहीये सायली दीदी सायली दीदी सारखी असली डॉल.
बरं बरं बरं. आता मध्येच कॉल आला होता मैत्रिणींनो, तर कप कपडे शिवलेले आहेत ना, ती ऑर्डर द्यायची म्हणून फोन आला होता. फोन कट केला. जरा दप्तरमध्ये घाल. आणलं बघा पिवडीला घरी आम्ही. अगं गटरीत पडशील पिवडे, पिवडे हो आहे गटरीत पडशील की. आली का घरी? आली, चलत चलत आलोय आम्ही. गाडी नाही ना काय नाही. सगळा डबा संपवला नाही? मैत्रिणीला भेटायला चालली वय लगेचच. अरे देवा, हातपाय कोण धुवायचं? आ तो हातपाय तोंड धुवायचं असतं स्वच्छ. मोठ्या मोठ्या मैत्रिणी त्या आमच्या पिवडीच्या.
पावसाला.
पाऊस आला? आलाय आलाय, बरोबर आहे पाऊस. चावी दिसली का? ह्यातली चावी काढायची का?
अगो बाई, चावी कुठे ठेवली मी? येऊ.
इथे ह्याच्या खाली ठेवली असेल.
नाही ठेवली त्या खाली बी. सापडाना झाली की ग? वाजते तर खरं. आ हातात आली?
हातात आली.
नाही आली बाबा हातात. हाय हाय हाय, सापडली सापडली सापडली. पर्समध्ये ठेवली होती, दोन तीन कप असल्यामुळे काही सापडतच नाही. मॅडमनी होमवर्क दिला का पिवडे?
दिला.
दिला? आ दिलाय.
दिला की.
चला आपण आता कुलूप उघडूया.
कालचा अभ्यास.
कालचा अभ्यास दोन वही नवीन वह्या आणल्यात, आता पटापटा अभ्यास कर. हा औ हा पाणी पिली नव्हती काय कधी? आ
आताच येताना ताण लागली बाई.
येताना चलून चलून ताण लागली ना. पप्पाला या म्हणत जावा की सोडवायला. चला घ्या.
काय हे?
काय
ते
अगं खुर्चीच तुटलंच माझ्याकडनं मग सरकवलं तसं तर तो तोडलं होता पहिलं, माहिती का? ती तुझ्याकडनं तुटलं होत.
राहू दे मला माती खेळायला.
हा माती खेळा. चला काय पुरी ना पुरी बघते ते माझ्याकडे. आयशा अयो गे, डबा पडला ग बाई. लाईट बी गेली वाटतं, हाय का नाही? हा लाईट गेली, डब्बा पडला, सगळं पडलं.
लाईट दिली.
आता कसं करा तुम्हाला? आता माझी मी ड्रेस रेडी केलेला दाखवते. हा परकर पोलक. आता अंधार आहे माझ्या रूम मध्ये, लाईट नाही. हे आहे परकर. थोडीशी कमर मोठीच घेतली मुलगी जरा, म्हणजे जाडबीड होईल म्हणून. ही डबल लेस लावली इथं, काय म्हणते त्याला, धडी धडी लावली धडी. आणि आता दुसरे दाखवते. ऐशा आणि दुसरी फ्रॉक दाखवते, नाही पोलक वरचं छान आहे. मनानेच केली डिझाईन मी, त्यांनी काही सांगितलं, बाया सांगितलं ते फक्त फ्रिलच्या अशा टाईप. माटी मग मला हुक बनवायचंय, लहान मुलं रडते फिट झाले की त्याच्यामुळं. कट मारले साईडनं. किती छान बाई शिवली ही. ही पण छान शिवली, ही पण छान शिवली, ही पण छान शिवली, परकर पोलक ते पण छान शिवलं, सगळं छान शिवलं. असं झालं.